रयत संस्थेच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानाचे ऑनलाईन शिक्षण लवकरच दिलं जाईल, डॉक्टर अनिल पाटील. तडसर तालुका कडेगाव येथील तात्यारावजी विद्यालयात नवीन अद्ययावत बेंचेस व इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्डचं उद्घाटन समारंभ रयत शिक्षण संस्था साताराचे संघटक व अध्यक्ष डॉक्टर अनिल पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे दैनिक ग्रामोद्धारचे संपादक धनंजय जाधव, उद्योजक युवराज पवार, उद्योजक चंद्रकांत देशमुख, सहाय्यक सहाय्यक विभागीय अधिकारी उत्तम वाळवेकर उपस्थित होते. कार्यक्रमाला तडसर गावच्या लोकनियुक्त सरपंच संजना माळी, माजी सरपंच हनुमंतराव पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी अध्यक्षपदावरून डॉक्टर पाटील बोलताना म्हणाले की आज काळ बदलत चाललाय, जगाबरोबर चालायचं असेल तर आधुनिक तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे. हे ओळखूनच आधुनिक तंत्राचा वापर करून शिक्षण दिलं तरच आपल्या जगाच्या स्पर्धेत टिकावं लागेल. हे आधुनिक तंत्रज्ञान शिक्षणात आणून ऑनलाईन पद्धतीनं शिक्षण दिलं जाण्यासाठी सर्वतोपरी तंत्रज्ञान विकसित केलं आहे. याची सुरुवात रयत शिक्षण संस्थेनं केलेली आहे. इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्डवर आधुनिक तंत्रज्ञान वापरून मुलांना शिक्षण दिलं जाईल. तडसरच्या तात्यारावजी विद्यालयामुळेच कर्मवीर अण्णांनी मदत केली आहे. संस्थेत तडसरच्या रावजी तात्यांचे सर्वात जास्त योगदान आहे. तात्या रावजीच्या नावानं उद्यमशील शिक्षक म्हणून संस्था पुरस्कार देत आहे. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक हनुमंतराव बागल यांनी केले. उपसरपंच सूरज पवार, उत्तम वाळवेकर, सर्जेराव पवार, चंद्रकांत देशमुख, युवराज पवार यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सूत्रसंचालन आणि आभार योगेश जगताप यांनी मानले. यावेळी ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite. एकच नजर चौफेर खबर, power Marathi.